लाडक्या लाडक्या लाडक पंधरा हप्ता आणि सोळा हप्ता म्हणजे सप्टेंबर आणि ऑक्टोबरचा हप्ता या महिन्याची उत्कंठा महाराष्ट्रातील तमाम महिन्यांना लागली आहे आणि त्याचबरोबर सरकारने सर्वात मोठा निर्णय आलेला आहे दोन हजार पंचवीस चा सर्वात मोठा निर्णय आहे की आता पती आणि पती आणि वडिलांची सुद्धा पडताळणी होणाऱ्या लाडक्या बहिणींनो गेल्या कित्येक दिवसांपासून जागत होतो गोल्डन डाटा येणार आहे दोन ऑक्टोबरला त्याचबरोबर पती आणि वडिलांची सुद्धा इन्फॉर्मेशन घेतली जाणार आहे म्हणजेच काय सरकारचा नवीन मोठा निर्णय आलेला आहे आणि ज्या ज्या बहिणींनी आतापर्यंत ई केवायसी केली आहे सोबत वडील आणि पतीचा तर आधार कार्ड टाकला असेल तर वडील आणि पतीची सुद्धा ई केवायसी करणार आहे सरकारचा नवीन मोठा निर्णय आलेला आहे यामध्ये आणखीन एक त्यांनी मुद्दा ऍड केलेला आहे लाडक्या बहिणीनो तुमच्यापैकी कोणत्या कोणत्या बहिणींची ई केवायसी झाली ती कमेंट बॉक्स मध्ये सांगा लवकरात लवकर सांगा पटापट -पत सांगा कारण लाडक्या बहिणीनं जर तुमची ई केवायसी झाली असेल तर तुम्ही अपात्र सुद्धा ठरू शकता सोबतच तुमचं इन्कम हे अडीच लाखाच्या खाली आहे का तुमचंच नाही तुमच्या पूर्ण कुटुंबाचं म्हणजे राशन कार्डमध्ये जेही लोक आहेत त्या सगळ्यांचं मिळून उत्पन्न अडीच लाखाच्या खाली आहे का तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा अन्यथा तुम्ही अपात्र ठरू शकता सोबतच गोल्डन डेटा पण येणाऱ्या लाडक्या बहिणी ते सुद्धा मी तुम्हाला महाराष्ट्रामध्ये सांगणारा पहिला असेल की गोल्डन डाटा आणि पती आणि वडिलांची जेव्हा इन्फॉर्मेशन घेतली जाते म्हणजे त्यांची पडताळणी होणार आहे त्याचाच लाँग फॉर्म आहे ई केवायसी इलेक्ट्रॉनिक नो युअर कस्टमर त्याचा लाँग फॉर्म आहे आणि याच्या माध्यमातून तुम्ही आता अपात्र सुद्धा ठरू शकता म्हणून पटापट तुमच्यापैकी कोणत्या कोणत्या बहिणींनी ई केवायसी केली ते कमेंट बॉक्स मध्ये सांगा सोबतच ज्या अपात्र बहिणी आहेत त्यांच्या संदर्भात सुद्धा सरकारचा नवीन मोठा निर्णय आलेला आहे तर बघा लाडक्या बहिणींना व्हिडिओला शेवटपर्यंत बघा तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे आणि हंड्रेड अँड वन प्रति आणि वडिलांची पडताळणी होणार आहे आणि तुम्ही अपात्र सुद्धा ठरू शकता मग याच्यातून वाचण्यासाठी आता काय करायला पाहिजे हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे लाटक्या तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा सर्वात पहिला प्रश्न आहे ई केवायसी बाबत सरकारचा नवीन मोठा निर्णय आलेला आहे सगळं दाखवतो पती वडिलांची देखील ई केवायसी होणार आहे म्हणजे जे तुमची तुम्ही आता ई केवायसी करताना हजबंड आहे आणि पॅरेंट आहे म्हणजे वडील आहे त्यांची इन्फॉर्मेशन टाकली ता, तर त्यांचंही आता चेक केलं जाणार आहे आणि पंधरावा आणि सोळा हप्ता कधी भेटणार आहे याची तारीख सुद्धा लवकरच फिक्स होणार असं प्रतिपादन महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्री साहेब एकनाथजी शिंदे अजितदादा पवार यांनी दोन दिवसाच्या अगोदर दिलं सोबतच आदित्य तटकरे मॅमनी हा नवीन मोठा निर्णय आलेला आहे तो काय आहे तो तुम्हाला सविस्तर पण या ठिकाणी सांगतो बघा लाडकी बहीण योजना लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळवण्यासाठी सरकारचा आणखी एक नियम पती आणि वडिलांची ई केवायसी बंधनकारक म्हणजेच काय लाडक्या बहिणी हा नियम नवीन नाही आहे हा नियम नवीन नाही जेव्हा तुम्हाला ई केवायसी करायला सांगितलं त्याच वेळेस काय केलं आपल्याला पती आणि वडील यांचे आधार कार्ड मागितले म्हणजेच काय जेव्हा पती आणि वडिलांचे आधार कार्ड मागितले कार का तर कुटुंब प्रमुखाचं आधार कार्ड मागितलं त्या कुटुंबाच्या जो प्रमुख असणार आहे पती किंवा तुमचे जर वडील असतील तर त्यांची इन्फॉर्मेशन कुठे मिळणार आहे आधार कार्ड असणार आहे तुम्ही आधार कार्ड दिला तुम्ही वडिलांचा नंबर दिला आता त्याच्या माध्यमात आधार कार्डून तुमचं राशन कार्ड सुद्धा लिंक आहे आधार कार्डून तुमचं बँक अकाउंट सुद्धा लिंक आहे आधार कार्डून तुम्ही आयटीआर म्हणजे आयटी रिटर्न फाईल ते सुद्धा लिंक आहे तुमच्या कुटुंबामध्ये कोण कोण आहेत त्याची सुद्धा माहिती मिळतं जेणेकरून सरकारला हे माहिती पडेल की तुमच्या फॅमिलीचं इन्कम अडीच लाखाच्या खाली आहे की अडीच लाखाच्या वरती आहे तर अडीच लाखाच्या खाली असाल तर तुम्हाला काहीच होणार नाही आहे पण अडीच लाखाच्या वरती असेल तर लाडक्या बहिणींनो तुमच्यावर कारवाई सुद्धा होऊ शकणार आहे जसं महिला कर्मचारी होत्या निवृत्त म्हणा किंवा जे आता चालू कंटिन्युअस त्यांच्याकडनं पंधरा कोटी आठ हजार महिला कर्मचाऱ्यांकडनं म्हणजे सरकारी अधिकारी होते कर्मचारी होते त्यांच्याकडून सुद्धा पैसे वसूल केले जातात तर लाडक्या बहिणीनं तुमच्याकडून सुद्धा केले जाऊ शकते म्हणून कमेंट बॉक्समध्ये सांगा तुमच्यापैकी खरंच कोणत्या बहिणी त्यांना पैशाची गरज आहे त्याच अडीच लाखाच्या खाली असतील आणि ज्यांना म्हणजे असं म्हणायचं आहे की पैशाची गरज सर्वांनाच आहे पण अडीच लाखाच्या भरती इन्कम असेल तर आता इश्यू येऊ शकतात लाडक्या बहिणींना राज्य सरकारचा आणखी एक झटका नव्या नियमांमध्ये लाडकी बहीण योजनेतील लाखो लाभार्थी कमी होण्याची शक्यता पंधराशे रुपये बंद होणार का याची शक्यता आता आलेली आहे ही एबीपी माझाची न्यूज आहे लाडक्या बहिणींना बघा एट ऑक्टोबर सकाळी नऊ वाजताची आठ पॉईंट त्रेपन्न मिनिटाची ही न्यूज आहे आणि मी तुम्हाला कित्येक दिवसांपासून हेच सांगत होतो लाडक्या बहिणींनो काय गोल्डन डाटा जर तुम्ही माझे व्हिडिओ बघत असाल तर महाराष्ट्रामध्ये पहिला व्यक्ती आहे गोल्डन डाटाबद्दल तुम्हाला सांगणारा आणि हे सुद्धा तुम्हाला सांगत होत की आता वडिलांची आणि तुमच्या पॅरेंट्सची म्हणजे पतीची वडील आणि पॅरेंट्स म्हणजे वर्षात तुम्ही करा की त्यांची माहिती आता सरकारकडे गेलेली आहे आणि हो लाडक्या तुम्ही अपात्र ठरू शकताय म्हणून काळजीपूर्वक आता ई केवायसी करा बघा विधानसभा तुमच्या डोळ्यासमोर आहे तुम्हाला जे वाचत आहे तुम्ही बघा मी वाचून दाखवतो विधानसभा निवडणुकीत महायुतीतील भरघोस मत मिळून देणाऱ्या लाडकी बहीण योजनेतील फोगस लाभार्थी हडकून लावण्यासाठी काढण्यासाठी मी फक्त इथे वृत्त माध्यमांना आणि सरकारी माध्यमांना इथे बोगस हा शब्द वापरणं सर्वात चुकीचं आहे बोगस हा शब्द वापरणं म्हणजे असा होईल की त्या म्हणजे आपण असं म्हणतो ना की बाबा त्या काहीच नाही असंच आहे तर माझ्या बहिणी अशाच नाही आहे तुम्ही निकष ठेवले होते तुम्ही जेव्हा या योजनेत आणला तेव्हाच योग्य पडताळणी करायला पाहिजे तुमच्याकडे सगळंच होतं सगळंच होतं तेव्हाच काही केवायसी नाही केली वडिलांची पण नाही केली हजबंडची का नाही केली तेव्हाच का नाही केलं तेव्हाच माझ्या बहिणी अपात्र ठरल्या आता तुम्ही बहिणींना बोगस म्हणू शकत नाही जर यानंतर माझ्या बहिणींना जर बोगस म्हणण्याचा प्रयत्न केला तर पुढल्या इलेक्शनमध्ये माझ्या बहिणी तुम्हाला मत देणार आणि सरकारला बोगस ठरवतील असं मी या ठिकाणी म्हणतो त्यानंतर गेल्या काही दिवसात युद्ध पातळीवर मोहीम सुरू आहे लाडकी बहीण योजनेमुळे सरकारच्या तिजोरीत प्रचंड मोठा आर्थिक भार पडत आहे मग भार पडत आहे तर सांगा ना लाडक्या बहिणींना तुमच्या तिजोरीवर तिजोरीवर भार पहिलांना सांगा की दोन चार महिने बंद ठेवतो आणि पुन्हा तिजोरी भरली की मी तुम्हाला पैसे देतो तुमच्या तिजोरी का भरताय तुम्ही संत्री मंत्री आहात तुमच्या तिजोरी नका का बरोबर आमच्या लाडक्या बहिणींना दर महिन्याला दीड रुपये द्या तुमचा जो टक्का असतो ना सरकारी योजनेमधून तो तुम्हाला मिळतो तो टक्का कमी करा लाडक्या बहिणींना शेतकऱ्यांना द्या त्यामुळे आता राज्य सरकारने लाडकी बहिणी बोगस लाभार्थी शोधासाठी युद्ध पातळी मोहीम हाती घेतली आहे विधानसभा निवडणुकीत मतांच्या बरोबर बेगामीसाठी राज्य सरकारने यासाठी निकष कठोरपणे पाळले होते याकडे लक्ष दिले नव्हते मात्र आता लाडकी बहीण योजनेचे आर्थिक भार झाल्यानंतर राज्य सरकारने माहिती गव्हर्नमेंट प्रत्येक निकटची कठोर अंमलबजावणी करून बोगस लाभार पुन्हा बोगस आहे बोगस लाडक्या बहिणी आहे तुम्ही तुम्ही सगळे बोगस जाल माझ्या लाडक्या बहिणी बोगस नाही आहेत रस्ता दाखवला त्यानंतर आता राज्य सरकारने लाडकी बहिणीसाठी आणखी एक महत्वाचा नियम लागू केलेला आहे बघा लाडकी बहिणी हा नियम काही नवीन नाही आहे जेव्हा ई केवायसी झाली होती तेव्हाच चालू होतं पण आता आपण वेगळ्या पद्धतीने सांगणार आहे यामुळे लाडकी बहीण योजनेतील महिला लाभार्थ्यांची संख्या आणखी घटण्याची शक्यता आहे पहिले सत्तावीस लाख बरं झालं त्या सत्तावीस लाख बहिणी आता काही पात्र ठरल्या सगळ्यांची तीवायसी होत आहे पण असं नाही ज्या बहिणी ऑगस्ट साप्ता मिळाल त्यांची आता अपात्रता होणार आहे म्हणून लाडक्या बहिणींना तुम्ही जागे बा आता आपल्याला आंदोलन करण्याशिवाय दुसरा मार्ग नाही या योजनेतील लाभार्थ्यांची सोबतच पती आणि वडिलांची ई केवायसी करणे बंधनकारक केलेले आहे आणि हे तुम्हाला माहित आहे पहिले पहिले तुम्हाला तुमचा आधार क्रमांक ला टाका लागते मग तुमचा ओटीपी येते मग पती किंवा वडिलांचा टाकला टाका लागते मग त्यांचा येतो म्हणजे तेही त्यांची ई केवायसी झाली आहे बरोबर हे असं नवीन नाही कोणी म्हणताय कोणता युट्युबर्स म्हणताय काही नवीन नियम आहे नवीन नियम आहे नवीन नाही आहे या। याला वेगळ्या पद्धतीने मांडलेला आहे बस काही युट्युबर्समध्ये नाही मी सांगत होतो असं नाही लाडक्या बहिणीं हे पहिल्यापासूनच होतं आता याला वेगळ्या पद्धतीने तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केला बस लाडकी म्हणजे म्हणजे ती महिला लाभार्थ्यांसोबत महिलेचे पती आणि वडिलापेक्षा आर्थिक उत्पन्न किती आहे म्हणजे इथे तुम्हाला माहिती पडणार का आहे की पूर्ण फॅमिलीचं कुटुंबाचं इन्कम काय कारण तुमचे हजबंड आधार कार्ड पण गेला मोबाईल नंबर पण गेला बरोबर आधार कार्डला बँक अकाउंट आहे लिंक आहे आधार कार्डला राशन कार्ड लिंक आहे आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक आहे याचं सगळ्याचं कॉम्बिनेशन मिळून म्हणजे कुटुंबामध्ये कोणा कोण कोण आहे हे दिसून येईल आणि या कुटुंबाचं इन्कम किती आहे कोणकोणत्या कुटुंबामध्ये आहे सगळी माहिती सरकारला मिळणार आहे याचाही आता राज्य सरकारकडून पडताळणी केली जाणार आहे महिलेचे लग्न झाले असेल तर पतीचं लग्न नसेल झालं तर वडिलांचे उत्पन्न शोधले जाणार आहे बघा सरळ मी सांगतोय वडील किंवा हसबंडचे उत्पन्न शोधले जाणार आहे लाभार्थी महिलाच्या उत्पन्नाचं वडील किंवा पतीचे उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त असल्या संबंधित लाडकी बहिणीसाठी अपात्र ठरवले जाईल लाडकी बहिणीसाठी कुटुंबाचे आर्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त नसावे सोबतच एका कुटुंबामध्ये एक अविवाहित आणि दुसरी विवाहित महिलाच असावी अशी सुद्धा अनेक पात्र हवा महिलाचे उत्पन्न कमी आहे मात्र लग्न झाल्यास पतीचे किंवा लग्न अगोदर वडिलांचे उत्पन्न ऍड केले जाणार आहे म्हणून लाडक्या बहिणींना तुम्ही काळजी घ्या तुमची खरंच चौदा हप्ता तुम्हाला मिळालेला का कमेंट बॉक्स मध्ये सांगा ज्या बहिणी अपात्र ठरल्या त्यांच्याबद्दल आता एका मिनिटात एक इन्फॉर्मेशन देणारा मोठी अपडेट देणारा सोबतच लाडक्या बहिणी तुम्हाला सांगायचं आहे काय चौदा हप्ता जर तुम्हाला भेटला असेल तुम्ही कमेंट बॉक्स मध्ये सांगा तुमची झाली असेल कमेंट बॉक्स मध्ये सांगा तुमचं इनकम अडीच लाखापेक्षा कमी असेल तर कमेंट बॉक्स मध्ये सांगा एका फॅमिलीमध्ये दोनच महिला लाभ घेत होता का दोन पेक्षा जास्त घेत होता त्यांनी सुद्धा कमेंट बॉक्स मध्ये सांगा आणि ज्या अपात्र होत्या जून जुलै ऑगस्ट पर्यंत त्यांनी सुद्धा आपलं नाव कमेंट बॉक्समध्ये सांगा पंधरावा आणि सोळा हप्ताबद्दल सुद्धा सरकारचा एक मोठा निर्णय आलेला आहे बघा मी तुम्हाला सांगतोय ऑलमोस्ट सहा ते दहा तारखेमध्ये म्हणजे सहा ऑक्टोबर ते दहा ऑक्टोबरच्या इन बिटवीन मध्ये लाडक्या बहिणींनो जी आर येणार आहे असं प्रतिपादन महाराष्ट्राच्या महिला बाल विकास मंत्री आदित्य दटकर यांनी दिलाय आणि त्याचा जो वाटप आहे तुम्हाला कधी होणार आहे तेरा ते सतरा या तारखांमध्ये होणार आहे पंधरावा आणि सोळावा हप्ता तुम्हाला एकत्र वाटप केला जाणार आहे आणि लाडक्या बहिणीनं तुम्हाला महाराष्ट्रातील कित्येकही युट्युबर्स म्हणत असेल की हा पंधरावा आणि सोळावा हप्ता मिळण्यासाठी ई केवायसी करणं गरजेचं आहे तर ही केवायसी कशासाठी गरज आहे गरजेचं आहे नोव्हेंबर आणि डिसेंबर नंतर जर तुम्हाला सुरळीत तुमचा लाभ सुरू ठेवायचा असेल तर ही ई केवायसी गरजेचं आहे आणि पंधरावा म्हणजे सप्टेंबर आणि ऑक्टोबर म्हणजे सोळावा या हा जो हप्ता आहे या महिन्यांसाठी या हप्त्यांसाठी तुम्हाला ई ची आवश्यकता नाही ज्या बहिणींची पडताळणी झालेली होती त्यांना सुद्धा लाभ मिळणार आहे म्हणजेच जून पासून पडताळणी झाली असेल तर तुम्हाला टोटल साडेसात हजार रुपये पासून अपात्र असाल तर तुम्ही सहा हजार रुपये नंतर साडेचार हजार रुपये आणि सप्टेंबर ऑक्टोबरचे तीन हजार रुपये तुम्हाला दिले जाणार आहे लाडक्या बहिणींनो हेच मी तुम्हाला कालही व्हिडिओ घेतला आणि आज सकाळी व्हिडिओ घेतला तेच सांगितलं साडे हजार रुपये आणि लाडक्या बहिणींनो यासाठी लढणारा तुमचा एक भाऊ म्हणजे किरण मानखडे बाकी सगळीकडे हेच सांगतात की नाही नवीन लाभ मिळणार आहे नवीन लाभ मिळणार आहे पण यासाठी लढलो सरकारपर्यंत माहिती पोहोचवली तुमच्या माध्यमातून सरकारपर्यंत पर्यंत पोहोचलो आणि लाडक्या बहिणींनो आपल्याला हे सगळे पैसे घेऊन येणार आहे फक्त वेट करा दिवाळीचा जेव्हा जी येईल म्हणजे जी आर कधी सहा ते दहा पर्यंत आणि नंतर तेरा ते सतरापर्यंत तुम्हाला पैसे वाटवील सगळ्या गोष्टींचा आणि सोबत लाडक्या बहिणीं आता काय करायचं आहे थोडस काळजीपूर्वक ई केवायसी करा बरोबर चला आता मग आणि भेटतो तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये तोपर्यंत जय हिंद जय महाराष्ट्र